का हो बहिणा अंतकला पाहिली म्हटलं. हां कोयल अजून उठली का? तिला काल सांगितलं ना आपण की जे पाहुणे आमचे जवळचे लग्नात येऊ शकले नाहीत, हां ते येणार आहेत उद्या तुला पाहायले. हां मोदी काय करायला येतील ते. मग हिला म्हटलं होतं ना लवकर उठ जा म्हणून, पाहिली उठली का? हां किती अवदेस आहे. हो माय जीजी, हां तिला म्हटलं होतं ना काल लवकर उठ जा म्हणून, हां अजून पता नाही तिचा. हो बहिणा अंतकला, हां तुला सांगून देतो, मग म्हणशील मी सांगितलं नाही. हां हे आहे हुशार, शाळा शिकेला आहे कोयलले, तुला शिकवीन म्हटलं. हां ती सत्ता गमावून टाकणार घरातली, चांगलं तिले जेव्हा टाईम आहे ना जोड तेवढ्यात तिला काबू करून घे. आणि हातातून निघाली ना तर लाईनी जाईन हातातून, मोठी सून जाईन हातातून. आणि ते दिल्लीची जे दिल्लीला आहे सून ती ते किल्ले लावून येणारच नाही इकडं. हां ती सत्ताच गमावून टाकते सुना. हो व जिजी, हां मला पुरं माहीत आहे ना हो जिजी, तू थांब ना आता. हां मला माहीत आहे हे इले जर अशी ढील दिली ना कोयलले मी तरी त्याचं ऐकत नाही मी आता. हां हिच्या शिकून गोड बोलू बोलू गोड बोलू बोलू तिचं बरोबर काम काढतो म्हणजे कोयलचं. हां आणि अशांना माही मोठी सून वाया चालली जाईन नाही. चुप राह चुप राह, ते आली मोठी सून तुझी. का व अनिता घेतलं का दूध? हो हो आत्या घेतलं ना दूध. मोठे आत्या तुम्ही कशाला आईला भडकवत आहे कोयलबद्दल? हां कोणी बदलणार नाही आहे, मी पण बदलणार नाही आहे. हां कोयलला टाईम लागेल ना या घराच्या हिसाबाने ॲडजस्ट व्हायला. पाहुणे येणार आहेत, मी उठवते तिला आता. ते आता लग्नाचं चालू आहे पूर्ण चार पाच दिवसापासून लग्नाचं लग्नाचं जागरण आहे तिच्या मागे, तर झोपली असेल ती थोडा वेळ. हां मी उठवते ना तिला. बाप्पा हां तुला तर आतापासून त्या का देराणीची कदर करायला लागली होतो. हां दे दे ते कधी फन मारीन ना कोयल, तुला माहिती नाही पडेल. हां जास्त केअर नको करू तिची तू. बाप्पा पाय ना हां अंतकला पाय ना कशी म्हणून राहिली मला हे, मी काय काना भरवली का ते? तू काय दुश्मन आहे का? हां माझी बहीण बहीणचं घर आहे, माझी सगळी बहीण आहे ते, त्या बहिणीच्या काना भरीन का मी? हो तुम्ही कानच भरताय ना मोठ्या आत्या. आता बघा बरं कोयला यायला किती दिवस झाले इथे. हां आता आताच लग्न झालं, दोन दिवस झाले लग्न व्हायला, आणि दोन दिवसामध्ये ती वाया पण गेली. हां आणि बाईक होणार पण, मला पण बाईक होणार ती. हां मी असं नाही म्हटलं, मी म्हटलं फक्त अंदाज दर्शवला मी की सर्वांवर लगाम कसून ठेव. हां घरातली मुख्य सदस्य आहे तू. हां माझ्या बहिणीला तेच सांगू राहिली मी. आता शहाणपण नको शिकू आम्हाला तू, तू काय आमच्या मोठी आहे का? हां हे केस आम्ही असेच उन्हात पांढरे नाही केले, वयाचे पांढरे झाले आहेत आमचे. हां सगळं शिकलेलो आम्ही, आम्हाला नको शिकू तू. आता माय का वा तुला लय तोंड फुटलं वा? हां बिलकुल माया जिंजीले उलटून जवाब नाही द्यायचा. हां मीच तर देत नाही जिंजीले जे उलटून जवाब, आणि तू कशी देऊ राहिली वा? जेवढं काम सांगितलं ना तेवढं कर. हां जरा हुशार का नको मारू. त्या कोयलला उठवून सांग की पाहुणे येऊ राहिले म्हणून. हां माझी मावस बहीण येऊ राहिली, तिची सून येऊ राहिली. हां अजून दोन तीन पाहुणे येऊ राहिले. कोयलच्या लग्नात जे आले नाही, येऊ शकले नाही, ते येत आहेत. हां गिफ्ट गिफ्ट घेऊन तर काही गोड गीड बनायला लाव, जे कोयल येत असेल चांगलं गोड ते बनव म्हणा. चल होय लवकर. हो चालली. हे पा हां देवर महाशय तर अजून उठलेच नाहीत. हां इथं झोपलेलेच आहेत.
हो देवरजी, देवरजी, हां रितेशजी उठता की नाही?
अजी वहिनी तुम्ही आले का? हां बोला ना, काय म्हणून राहिले? काही काम होतं का?
नाही बापा, मला तर काही काम नव्हतं, मी तर अजून झोपेत राहील ती तुम्हाला. हां मलाही वाटलं आता लग्नाचे इतके दगदगीने थकले असाल, हां पण तुमची आई, हां आमची आत्याबाई आणि कोयलची सासूबाई हां कल्ला करतायत ना. हां पाहुणे येत आहेत म्हणते, अजून कोयल तयार झाली नाही का म्हणते. हां कोयलला आज काही गोड बनवायचं आहे, कारण की आत्याची चुलत बहीण येत आहे आज पाहायला कोयलला, आणि अजून दोन तीन पाहुणे येत आहेत आपले जे लग्नात येऊ शकले नाहीत ते आज येतील घरी. आणि काही आजूबाजूच्या दोन तीन शेजारनी बोलवले आईनी की कोयलच्या हातचं काही गोड वगैरे खाण्यासाठी त्यांना, तर ते म्हणून म्हणाले आई मला की जा बघ उठलं की नाही कोयल. हां कोयल कुठे आहे? कोयल दिसत नाही आहे.
कोयल उठली वहिनी, तिनं ब्रश वगैरे केला. हां मला पण उठत होती ती, पण मी नाही उठलो. हां कोयल गेली आंघोळीला.
बापरे, आता आंघोळीला गेली का? आई किती बोंबलत आहे, आत्याबाई किती बोंबलत आहे. हां आणि ती आपली मावशीबाई आहे ना, ती का ना भरून देत आहे हां आत्याबाईचे की अजून कोयल उठली नाही, नवीन नवरीन आहे, उठायला पाहिजे लवकर.
काजी वहिनी आई कल्ला करताय का कोयलला?
हो देवरजी खूप कल्ला करत आहे आई. कोयल, ए कोयल. हो बोला ताई, मी आंघोळच करत आहे, झाली माझी आंघोळ, बस थांबा थोडंसं. अगं बाई मी तर थांबून पण जाणार किती, पण आईने थांबणार आहे ना, आई खूप बोंबलत आहे. हां तू लवकर किचनला ये, हां पाहुणे येणार आहे म्हणे, काही गोड वगैरे बनवायचं आहे तुला. हां तर लगेच तू किचनला ये, मी तिथे आहे किचनला, मी काही सामान वगैरे काढून ठेवते, तू ये किचनला लगेच. हां आंघोळ वगैरे कर, केस वगैरे विसरून घे नीट आणि डायरेक्ट ये किचनमध्ये. हो हो वहिनी बस आले मी. हां तुम्ही बस आणखी दहा मिनटं सांभाळा, मी लगेच आले, किचनलाच येते डायरेक्ट मी. हो का माय, पण लवकर कर बाई, हां मी काढून ठेवतो सामान, तू लवकर लगेच ये. हो हो ताई मी आलेच, तुमच्या मागेच आले मी. रितेशजी चाय पिसाल की कॉफी पिसाल?
अं, नाही चायच द्या वहिनी. चाय पाठवून देसान का तुम्ही, का मी येऊ किचनमध्ये घ्यायला?
नाही रितेशजी, हां तुम्ही येऊन तिथे बसा बाहेर आणि चाय घ्यायला तुम्हीच या बापा, मी काही येणार नाही आता, खूप कामं पडलेली आहे, खूप बोंबलणार.
हो बा करा तुम्ही तुमचे कामं करा बा, मी मी घेतो येतो चाय घ्यायला. तुम्ही फक्त चाय मांडून ठेवा वहिनी बस. कोयल कर लवकर.
हो आले ना, बस आले. हो प्लीज सॉरी ताई, हां मला लेट झालं. हां थोडं माझी झोपच नाही उघडली ताई आज. आता उद्यापासून मी अलार्म सेट करेल आणि बराबर त्याच टायमाला उठत जाणार. हां तुम्हाला माझ्यामुळे एवढे बोलणे ऐकू लागले, प्लीज सॉरी ताई. हां ताई हे लग्नाची एवढी दगदग होती ना, जागरणच होत आहे ना कंटिन्युअसली, मी एक वीकपासून माझं जागरण जागरण आहे. हो माहीत आहे मला, सॉरी कशाला म्हणते. हां माहीत आहे मला सर्व, तुझी बहीणच समज मला, सॉरी वगैरे काही नको म्हणू. बस इतकं कर तू. हां रेग्युलरली सकाळी सहाला उठून जायचं आणि सात वाजेपर्यंत आंघोळ झालीच पाहिजेत. हां नाही तर मग आईचा बुलावा येईन तुला. हां माहिती आहे ना आता कशी आहे तर. हो हो ताई मी एक काम करते ना, मी अलार्मच सेट करून ठेवत जाईल आणि मी पाचलाच उठत जाणार. हां म्हणजे सात वाजेपर्यंत माझी आंघोळ वगैरे पूर्ण होऊन जाते मग. हां ताई आता काय करायचं आहे मला?
आपल्या घरी काही पाहुणे येणार आहेत. हां, आत्याच्या आत्याची मावस बहीण आहे, ते लग्नामध्ये नव्हती आली, तर त्यांची सून, त्यांचा मुलगा आणि ते येणार आहेत. आणि काही दोन तीन शेजारी आहेत आणि दोन तीन पाहुणे आहेत जे आत्याच्या ओळखीचे आहेत पण लग्नामध्ये आले नाहीत, ते पण येणार आहेत. तर तुला आत्याने सांगितलं मला की कोयला सांगशील की काहीतरी गोड वगैरे बनव, जे कोयला चांगलं बनवता येते. अरे बापरे ताई, चांगलं तर म्हणता नाही येणार, कारण की मी काही असं विशेष तर बनवलेलं नाही आहे कधी, पण गाजरचा हलवा मी पाहून पाहून बनवलेला आहे घरी, थोडा थोडा आठवण पण आहे मला. तर मग मी गाजरचा हलवाच बनवते. गाजर आहेत का आपल्याकडे? हो कोयल, गाजर आहेत आपल्याकडे, मी कालच धुवून ठेवून दिले आहेत फ्रीजमध्ये. गाजर पण आहे, तूप पण आहे आणि साखर पण आहे, इलायची पण आहे, सर्व आहे. ताई तुम्ही काही मदत करसाल का माझी? कोयल, मी तुला तेच नाही करू शकत, हां, तुझी मदतच नाही करू शकत. आईने फक्त मला सांगितलं की तू जा आणि तिचा फक्त तिला सांग की रसम कशी करावी लागते किचनमध्ये पहिल्यांदा नवरी नेण्याची, मला ते सांगितलं आहे. आईच येणार होती, आईने तुला काहीच सांगितलं नसतं, हां, पण मी तरी तुला पहिलेच मदत करत आहे. गाजर वगैरे सांगितले कुठे आहे, मी धुवून पण ठेवले आहेत. बस तू त्याला किस करून घे आणि तुला थोडंफार येत असेल ना गाजरचा हलवा, पण छान बनव बरं. हो हो, हां, तुम्ही टेन्शन नका घेऊ ताई, तुम्ही माझी काळजी नका करू. हां, तुम्ही आईचं ऐका, आईने जसं म्हटलं तुम्ही जा किचनमधून बाहेर, मला सांगा काय करावं लागते पहिल्यांदा नवरीला येते, मी तसं तसं करते. आणि गाजरचा हलवा बनवण्याचं टेन्शन घेऊ नका. हां, मी फोनवरून पाहून घेते थोडंसं रेसिपी कशी आहे तर यूट्यूबवरून पाहून घेते मी, ते टेन्शन नका घेऊ ताई तुम्ही. हो कोयल, तसं करा. तू एक काम कर, आता मी हे आरतीचं ताट आहे ना, हे जे आपला गॅस चुल्हा आहे ना, तर याला पाच बोटं लाव कुंकाचे, हळदीचे अक्षर टाक त्याच्यावरती आणि नमस्कार कर आणि अन्नपूर्णा मातेचं ध्यान करून पहिली रसोई संपन्न कर. अनिता, तिले कोयलले करू दे, हां, पहिली रसोई आहे तिची, तू मटाक मटाक नको करू म्हणता म्हणतात नाही, ये इकडं. सॉरी ग कोयल, मला जावं लागणार आहे, हां, मी जाते. नको नको ताई, सॉरी कशाला, तुम्ही माझी खूप मदत केली. मला सांगितलं गाजर वगैरे कुठे आहे, तेवढीच मदत खूप झाली माझ्यासाठी. तुम्ही जा, नाही तर आई तुम्हाला आणखी बोलेल. तुम्ही जा, मी करते हँडल, टेन्शन नका घेऊ तुम्ही ताई, तुम्ही जा. चाल बेटा कोयल, लाग कामाला आता. हां, छान बनव गाजरचा हलवा, हां, सर्वांनी नाव काढलं पाहिजे तुझं. कावाजीजी, कोयल गाजरचा हलवा करू राहिली बाई, हां, वाशिराला, हां, गाजर भाजू राहिली वाटते. मग कावाजीजी काही कारनामा करता का मग थोडासा, काय थोडीशी मजा आली पाहिजे ना कोयलच्या लाईफमध्ये, ट्विस्ट पाहिजे काही ना काही. हां, शिरी लाईफ चांगली नाही वाटेल कोयलची, काय म्हणतं मग? नेकी और पुछपुछ. मग काय म्हणतं बाई, मी तर करायला तयारच आहो. म्हटलं बाई काही दिलं नाही या कोयलच्या मायबापानं, हां, तसं त्याची पोरगी केली असती म्हटलं ते किती मोठं देऊ ते बाई, हां, किती मोठं देऊ राहिले ते. हिच्या बापानं हुंडा तर काही दिला नाही मला, हां, काही पैसे आदले दिले नाही. मग पोराले फक्त एक अंगठी केली बस. हां, ते म्हणून राहिले ते बाई सोन्याचा गोप करतो, पोराले अंगठी, पोराले कार गिफ्ट होती, यानं काय पाहिलं काय मी त्या कोयलमध्ये, हां, कोयल दाखवता लागेनच.
हो बाई ना, हा कोयलमध्ये काय होतं काय माहीत. हां सुनीताची पोरी केली असती म्हटलं तर किती सोनं आणलं असतं तिनं, पैसा आणला आणला असता, धन पार्टी होती माहिती. हां म्हणून तर म्हटलं आता कोयल ना माझी इच्छा नाही पुरी होती राहिली तर हिची मी इच्छा पुरी नाही होई देईन. हा हिचाही संसार मी चांगल्यानं सीधा सीधा नाही चालू देत. हां मी तर टेढे मेढे रस्ते करत राहतो कोयलचे. तू पाहिजे जी आता हां गांजरचा हलवा करू राहिली का? आता हलव्यात नाही नाही म्या रंग टाकला ना दुसरा, आता नावाची मी अंतकला नाही. <laughs> हो माय अंतकला, आणि त्या संग मी असा द्याल ती बहीण. हो ना माय, सीधी साधी लाईफ चांगली नाही वाटत. हां थोडं तेव्हा पण बी पाहिजे ना लाईफमध्ये, तरीच तर मजा येते. <laughs> अरे बापरे, हा पाय वा अंतकला, हा जिजी आली ना, बिंदू जिजी आली. का हो जिजी काही आली मग तू? हां बाई तुम्ही लग्नात नव्हते हो, माय पुरं घरदार लग्नात नव्हतं, लय मिस केलं बाई तुम्हाला म्या. आता बिचारे मला वाटलं तुम्ही लग्न करसान, हां दिवाळीत लग्न करसान, तुम्ही तर मला तर उठून उभं केलं बाप्पा लग्नाचं. हां म्हणून आम्ही गेलतो ना आमच्या गुरुजीच्या आश्रममध्ये गेलतो आम्ही, तुला तर माहीत आहे. हां वर्षाच्या वर्षात तिथे जावं लागते आम्हाला, एक महिना तिथंच जाते पुरा फॅमिलीचा आमचा. अहो जिजी काय सांगा तुले, हां जिकडची पोरी केली ना आम्ही श्रीरंगपूरची, हां निरा तिथाल लोक आहेत बिचारे, लग्न करायलाच लावलं बात्ताच आम्हाला, हां बात्ताच लग्न करायला लावलं ना, काय पट्टी पडवली काय मी. खरंच हो माय लय तिथाल लोक आहेत त्या श्रीरंगपूरचे. हे पाय ना माई, हां नातवायरी, हां नात नासून माई तिचीच आहे श्रीरंगपूरची, लय चालू लोक आहेत त्या श्रीरंगपुरातले, काय केली होती तिकडची पोरगी. आता बिचारे हां उतावला नवरा आणि स्वतःला आवरा, अशी गोष्ट आहे मा पोराची त्याची. हां करीन तर म्हणे तेच पाहिजे म्हणे पोरगी, ते कोयलच पाहिजे म्हणे. आई जाऊ द्या ना, कशाला ह्या गोष्टी करता येतं. हां झालं लग्न झालं सर्व झालं, आता राहू दे चबरे. हां चोपडेपणा नको करत जाऊ, कुठे गेलं तर माझ्या शब्द नको म्हणत जाऊ. हां अवकात नाही जाते आणि कुठे आहे दिसून माय, हां तिला भेटायला आली ना मी. ये ना माझी जी बस ना. कोयलला आवडत ते श्रीरंगपूरची, माझ्याच गावातली आहे ना कोयल. हो किचनमध्ये आहे ती, हलवा करू राहिली सर्वांसाठी, पहिली रसोई आहे ना तर हलवा बनवून राहिली सर्वांसाठी. जाय ये भेटून कोयलले. आई मी येते कोयलला भेटून. ना कोयल किती दिवसांनी भेटवत आहे. अनिता आणला का चाय? हो मला बिंदू आत्याचा आवाज आला ना, मी म्हटलं आले वाटते पाहुणे, आता चहा मारून टाकला मी. बस ना जिजी उभीच आहे माहिती निरा. लय तिथाल गावातली केली माय पोरगी श्रीरंगपुरातली. हां सगळे प्रेम विवास करतात माय पोरी निरा पोरालाच फसवतात तिच्या. हां माय नाताला फसवलं ना शालिनीनं, हां फसून लग्न केलं माय. नाही वा आता चांगली आहे ना शालिनी पोरगी, हां चांगली नाही आहे का, किती चांगली पोरगी आहे, जे म्हटलं ते ऐकते. आपा हे बी तिची चमची झाली. हां सासू कोणाची चमची पाहिली का कधी, पण माई सून पाय हां चमची आहे म्हटलं एक नंबरची सुनीची. आणि माझ्या पोरा माझ्या नातावर जादू केला काही आणि माझ्या सुनीवर जादू केला, तिच्याच गुणगान गायतात बाई ते, धन देतो तुया कोयलवर. हो ना बाई ना, कुठून फसली कुठून नाही माय, मा पोराने असंच केलं ना वा. हां पाहिजे तर तेच पाहिजे म्हणे पोरगी, ते कोयलच पाहिजे म्हणे, कोयलच पाहिजे म्हणे, हां म्हणून लग्न करून दिलं माय. आई माय पुष्पा आली, ये वा पुष्पा. आई माय का वा बिंदुताई काही आली? अय बिंदू दिदी कधी आली हो माय गावाहून? आई माय पुष्पा ये ना वा. अहो बाई मी की आम्ही कालच आलो माय, रात्री आलो काल. हां लग्नात नव्हतं नाही तर आम्ही आम्ही एक महिन्यापासून बाई तिकडे होतो, आमच्या गुरुजीच्या मठात होतो माय. हां वर्षातून म्हटलं आम्ही जातो तिथं, एक महिना तिथं राहावं लागते आम्हाला गुरुच्या मठातनी. हो हो माय आमचं येणं झालं नाही, आम्ही गेलतो माय गावाले. हां तिकडेच होतो आम्ही बी, तर काही येणं झालं नाही तर म्हणून आली माय. हां सुनीले पाहायले, अंतकलाच्या सुनीले पाहायले आली मी लाईन्या. या या हां पुष्पा आता बाई या.
जीजी चला आपण आपलं काम करून येऊ. हां सगळ्या गोष्टीत आहे. हां कोयल आणि ते शालिनी त्याच्या रूममध्ये बसेल आहे. हां हलवा हो राहिला असेल, हलव्यात आपण मीठ टाकून देऊ आता. चल लवकर. हो हो चालव माय. हां जीजीला सांगून दे आम्ही येतो म्हणा पाच मिनिटात, काम आहे थोडंसं. हां सुनबाई जे पाहुणे येते त्यांना चाय घेते, ध्यान ठेव, आम्ही बातच येतो. हां बिंदू जीजी हां तू बस, आम्ही येतो बातच. हो हो बसतो आम्ही. ये ना वा पुष्पा बस ना. हां पुष्पा आता बाई नाताली वाटते सोबत. हो ना माय माई मोठी नात आहे ना. हां म्हणे येतच म्हणे नवरीनच पाहायचे म्हणे नवरीनच पाहायचे. तर म्हटलं चल माय नवरीन पाहायले. कुठे आहे नवरीन? नवरीन कुठे आहे? हो हो बेटा नवरीन हलवा बनत आहे सर्वांसाठी, गाजरचा हलवा. हो वा यमी. या या पुष्पा आत्या बसा. हां मुन्नी तूही बस. <laughs> जीजी जमलं म्हटलं आपलं, इथं कोणीच नाही आहे माई. हां कोयल बसेल आहे तिच्या दोस्ती संग. हां शालिनी संग गप्पा गोष्टी करा, आपण आपलं काम करून टाकू इथे आता. एक काम कर माय, हां मी थांबतो दरवाजावर. हां तू त्यापर्यंत मिठाचा खळा टाकून देतात नाही पुरा. हो हो जीजी तू राय दरवाजावर उभी. आता येईन कोयलची मज्जा. जीजी झालं आई माय ते चमच्याने हलवून घे ना वा. बस झालं का हो माय? हां मला चेनपट्ट्याचा आवाज आला माय. हां कोणतरी येऊ राहिले इकडं, लवकर झालं का कर लवकर. हो हो जीजी चाल लवकर चाल झालं. हो बाई ना कोणाला दिसायला नाही पाहिजे आपण किचनमध्ये आलतो म्हणून. ना नाही तर कोणी म्हणेन की कोयलनं मीठ टाकलंच नाही, कोणतरी जबरदस्तीने मीठ टाकलं कोयलच्या हलव्यात नाही. हां चला ऐकून निघून जाऊ आपण, कोणी ये लोक. हो हो जीजी चाल लवकर.
अं, बिंदुताई अं, तुम्ही मठात गेलते ना बाबाजीच्या, मग काही आले?
हो बापा भाऊ हां कालच आलो ना, पुरा परिवार कालच वापिस आलो आम्ही.
हो बा लग्नात नव्हतेच तुम्ही.
हो ना बापा तुम्ही तर लयच लवकर लग्न काढलं. हां आम्हाला वाटलं करसान बापा तुम्ही, हां दिवाळीनंतर होईल लग्न राहील, पण तुम्ही आताच केलं लग्न.
तो अं, ताई ले अलग घोर झालता तो, म्हणून करायला लागलं लग्न.
ह्या कोयल तर झालं का नाही अजून? हां किती वेळची करू रे हलवा, आणलाय नाही अजून करून. अनिता, हा अनिता. हो आई येत आहे ते ते बाउल्समध्ये काढत आहे. हां गाजराचा हलवा आहे ना सर्वांसाठी बाउलमध्ये काढत आहे, येतच आहे घेऊन.
अरे मोठी मावशी कधी आली? वहिनी आले. अं, नमस्कार करतो. हां मोठी मावशी.
अरे बाबू नमस्कार नमस्कार. हां कसं आहे रे बाबू?
मी तर मस्त आहो. हां मावशी मी मस्त आहो, पण तू मला लग्नात नाही आली.
अरे बापा त्या माईनं सांगितलं कुठे लग्न काढू आली तर. हां कसं चालली गेली ती मठात मी, अचानक झालं ते लग्न.
हो हो मावशी तेही बरोबर आहे.
आता तुझ्या बायकोलाच पाहायला येईल ना रे बापा मी. हां पाय कालच आली रात्री म्हटलं, म्हटलं नाही बाप्पा माझी त्याची बायको पाहायला जातो मी. हां पाय लगबगीन आली की नाही सकाळी झाली पाय. जिज्जी हे पाय हां आली मैसून कोयल. नमस्कार करते. हां मोठ्या मावशी नमस्कार करते. काकू तुम्हाला पण नमस्कार करते. हो माय हां जुगजुग जिओ सदा सुहागन राहो आणि लवकर घरात एका वर्षाच्या आत पाळणा हरो. हां माझ्या आशीर्वाद दिले. <laughs> आता बाई लय सुंदर सून आणली हो माय. हां कोयली नाव सुंदर आहे. हां कोयलसारखी सुंदर दिसते पण.
मग काकू पसंत कोणाची आहे? हां पसंत कोणाची आहे? तुमच्या पोराची आहे ना? माझी पसंत आहे ना?
हो रे रितेश हां लाखात एक आणली पसंत करून तर. हां ते मस्त आहे ती बायको दिसायला सुंदर आहे बाप्पा. हां लग्नात काही येणं झालं नाही तर आता पाहून घेतली, सुंदर आहे पण पोरगी. कोयल टाकू माझ्याकडे, मी देते सर्वांना. हो ताई घ्या.
आई माय, पुरी जीप जाऊन गेली. काय बनवलं बा बाई, काय बनवलं हे? गाजरचा हलवा आहे का मिठाचा हलवा आहे हा? ए, किती घाण लागत आहे, पूर्ण मीठच आहे याच्यामध्ये. काय हलवा बनवला या ताईने काय माहीत, आणि सगळं मीठच तर मीठ लागत आहे बाप्पा. गाजरचा हलवा तर गोड गोड लागतो. हां कसं काय, मी तर याच्यामध्ये साखरच टाकली होती ना, साखरच टाकली होती मी तर, यात मीठ कसं आलं काय माहीत नाही मला.
सुनबाई खरंच ना याच्यात पूर्ण मीठच आहे ना, साखर टाकली की मीठ टाकलं, पूर्ण मिठाचा हलवा आणि एवढं मीठ आहे की पूर्ण मीठच मीठ लागत आहे. हलवा गाजरचा नाही, हलवा मिठाचा वाटत आहे हा.
<laughs> जीजी आली मजा आता, आता काय कशी मजा येते.
काय बाबा मिठाचा हलवा? नाही नाही बाबा, पाहू द्या बरं, दाखवा बरं इकडं. कोयल सर्व खऱ्या बोलत आहेत ना? हा खऱ्या याच्यामध्ये मीठच आहे ना पूर्ण. हा, मीठच बनवल्यानंतर हलवा मिठाचा हलवा. हा साखर टाकली का मीठ टाकलं येत नाही, हा पुरा खारा डक करून टाकला.
नाही रितेशजी, मी याच्यामध्ये साखरच टाकली, इलायची टाकली, मला पुरा आठवते ना.
कोयल स्वतःची गलती मानत जाय. हा तो नाही टाकला ना तो पाय ना मग आता येत नाही. आम्ही खोटं पुरवलो का? खाऊन पाय बरं तो हलवा, हलवा खाऊन पाय बरं. हा सर्व मीठच मीठ आहे ना त्याच्यामध्ये, आम्ही खोटं पुरवलो का? हा मग आई हे सगळे पाहुणे खोटे पुरवले का?
नाही रे बाबू, सुनील बोलू नको रे माया, नशीन रे बाप्पा. हां तिनं म्हटलं साखर टाकली असेल, पाहू दे बरं मला खाऊन. हवं हवं माय कोयल, यात मीठ आहे ना कोयल, साखर नाही टाकली बेटा, तर फुलली असेल बेटा तू. हां गलती एक्सेप्ट करून घे ना बेटा. हां टाकलं असेल तर मीठच टाकलं असेल, साखर समजून मीठ टाकून दिलं असेल तर. नाही आई, मला पूर्ण आठवण आहे ना, मी नाही टाकली, मी याच्यामध्ये साखरच टाकलेली होती, मी मीठ नाही टाकलं आई, मला पूर्ण ध्यान आहे ना. मी मीठ कसं टाकणार, मिठामध्ये आणि साखरमध्ये मला कळत नाही का? एवढं मी अज्ञान नाही आहे ना. हां साखर आणि मीठ ओळखू येतो ना, मीठ किती बारीक असतो आणि साखर किती जाड असते ना. मी मॅट नाही आहे, हां मी टाकलो नाही, मी टाकलं नाही ना, हां मी टाकलं नाही.
कोयल हे खाऊन पाय ना मग तू, खाऊन पाय ना तू, तर टाकलं नाही म्हणतो ना, मग हे पाय बरं, म्हणजे आम्ही खोटे पुरवलो का सगळे लोक? खाऊन पाय तो हलवा तू.
कोणती सुना देवा हा कलावते मोठी, फक्त दिशालेच पहा मला पान पान फुलवा. हां हलवा नाही करता येत, साखर समजून मीठ टाकून दिला वाटते ना. हो बाई ना, हां काय घर असते धान्य वाटीचं, हां कशी काय टाकू शकते एवढी मोठी गलती, कशी काय करू शकते? हां साखरमध्ये मिठामध्ये फरक नाही का? आणि म्हणून तर म्हणून राहिली बाई वरून गलती एक्सेप्ट नाही करू राहिली तिची की मी टाकलं नाही म्हणून, डायरेक्ट नाहीच म्हणून राहिली. आता हे खाऊन पाय ना मला हलवा, हां खाऊन पाय म्हणा बिचारे हलवा पुरी, मग मग बोल. हां कधी आपली गलती एक्सेप्ट करायला पाहिजे माणसानं. हां भावना ताई राहू द्या, हां काही बोलू नका बा सुनीले. हां नवीन पोरगी आहे बापा ते, हां काय तिला आटप नाही आहे ना करायचं कामं. हां झाली असेल बिचारीची गलती, हां आता आपण याला काही बोलून काही मतलब नाही आहे ना. रितेश बेटा राहू दे, बोलू नको. हां मा सुनील बोलू नको रे. हां झाली असेल गलती तिची ऐकून.
आई गलती झाली तर झाली, म्हणजे एक्सेप्ट नाही करायला पाहिजे तिनं, एक्सेप्ट नाही करू गलती.
कोयल खरंच बोलत आहे, कोयलने नाही केलं, कोणीतरी ही बदमाशी केली आणि हिच्या हलव्यामध्ये मीठ टाकलं, पण कोणी टाकलं असेल आता कोयला कळणार पण नाही. पण कोयलने आता इथं टरेपणा न करता हां खालती बाजू घ्यायला पाहिजेत, कारण की आता तिच्याकडे काही सबूतच नाही आहे ना की तिने मीठ टाकलं नाही, सर्व तिच्या अपोजिट उभे आहेत ना, तिने थोडं समजायला पाहिजे कोयलने आता सध्याशी.
रितेश, मी कुठे कशाला बोलणार? मला एवढं पण समजून समजणार नाही का की मी मीठ टाकत आहे की साखर टाकत आहे? मी एक एक काम आठवणीने केलं आहे. मला माहीत आहे ना माझी पहिली रसोई आहे म्हणून मला पहिलं गोड बनवायचं आहे, पाहुणे येत आहे. मी एवढी लापरवाही कशी करेल? हां, मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार कशी?
मग एक काम कर ना, ते खाऊन तर पाय तू हलवा.
कोयल, खरंच हलव्यामध्ये मीठ आहे कोयल. शालिनी, तू पण यकीन कर, मी मीठ नाही टाकलं याच्यामध्ये. कोणी टाकलं मला काही माहीत नाही. मी साखर टाकली होती, पण मला एवढं माहीत आहे.
पाय तेच गोष्ट डबल डबल बोल राहिली. हा म्या टाकलं नाही, म्या टाकलं नाही, मग कोणी टाकलं? हा, आमच्या घरातल्या कोणा टाकलं का त्यात जाऊन? हा कोण आहे का बाहेरचं ह्या घरात कोणी? सगळे आपण आपलेच आहो ना. तू विसरलीस की कोयल, तू टाकून दिलंस ना मीठ, तुला वाटलं मी साखर टाकली. हा असं झालं ते कोयल.
मी तुम्हाला कसं कळवू? मी पूर्ण ध्यान आहे माझं, मी साखरच टाकली होती.
हटले का तेच गोष्ट बार बार.
कोयल, शांत राहा, बोलू नको आता, चुप राहा थोडा वेळ. ताई, मी शपथ घेऊन सांगते, मी याच्यामध्ये साखरच टाकली ताई. मला काहीच माहीत नाही की याच्यामध्ये मीठ कसं आलं म्हणून, मला काहीच माहीत नाही. पण मी माझ्यावर शोर आहे, मी साखरच टाकली होती ताई. कोयल, तुझ्यावर कोणी विश्वास करणार नाही सध्या, तू चुप बस, बोलू नको. हां, तुझं नाही रितेशच भांडण होऊन जाणार या गोष्टीवरती. आणि गेला ना रितेश रागानी. पाय व माय, हां, मा सुनीची पहिलीच अशी खराब झाली बाई. हां, बा गोड बनवायचं होतं, पुरं खारट बनवून टाकलं. खरं बाई, अफसोस वाटवला या गोष्टीचा मला. नाही आत्या, काही झालेलं नाही आहे. हां, कोयल आणखी बनवू शकते ना. आता आम्ही जातो आणि सुजीचा हलवा बनवून आणतो. काही पहिली रसी खराब झाली नाही कोयलची. चल कोयल, हां चल किचनमध्ये आपण हलवा बनवू. हां, सुजीचा आणि सर्वांना गोड देऊ. मी येते सोबत तुझ्या आता. हो चला ताई.